I ना, यू ना, यू ना माझा मेवना. आणि आय ना मी, आय ना मी तुझी मेवणी, मीना. बोलता आलं मला, समजलं याला.
जमलं, त्या जमून राहिलं.
यू ना माझा मेवना, आय ना मी याची मीना, मेवणी. हा.
सी माय, पुरा उभा का उभा टावर. I am Dulu Dulu ढुकला antenna.
Me happy with टना टना. वाव, ये लॉंग लॉंग केला. ये केला कैसे बिकती? ये केला ना मैं कभी न खाती. This is the ओला ओला केला.
हो, आमच्या भारतामध्ये ना मोठ्या लंब्या लंब्या केला राहते.
हा, पुऱ्या फणीच्या फणी.
हे देऊन टाक रे, देऊन टाक, दोन तीन केरा देऊन टाक माझ्या मेवण्याला. किती दिवसाचा उपास आहे ना, किती दिवसाचा नाही का? दे ना रे, दे, दे, देऊन दे.
मॅन, ये तुम खाएंगी क्या? मस्त सग्गी सग्गी केरा. ये कैसे खाती तुम जानती क्या?
No man, no. हमारे देश में ना नो केला. नो.
बिना केला का देश आहे तुझा? ए बबल्या.
हाँ, बोल.
देऊन दे ना रे दोनच केरा, त्याले खाऊ दे ना.
हुडी बाबा, हुडी बाबा. ये केला कैसे खाती?
हा, या, तू इकडं.
तू सांग.
का करल बिचाऱ्याच्या देशामध्ये केराच नाही तर त्याला समजल तरी कसा कसा खावाचा म्हणून. यू ना थांबिंग. हा, मैं ना तेरे को सांगिंग केला कैसा खाई. एक मिनट, एक मिनट. ये केला ऐसा इसको धरिंग, रेती को धरिंग, रेती को. फिर ऐसा सीधा सीधा सीलिंग, असा सीलिंग, असा सीलिंग, असा भोवताली सीलिंग, असा. आणि मग असा तोंड में ना मस्त चाविंग, मस्त चाविंग, मस्त चाविंग, कुसुर.
डालिंग.
हा, असा खाई.
ओ कुची बाबा, this is the ढोर केला.
इसको ऐसा खोला पकड़ी, ये दो बोट से सिलिंग, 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 आणि मस्त पटन दिशेने चुरुक नेरी खाई। देईन चाविंग चाविंग पुरा साल्याला इरत वरी। ये लो, खाओ।
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे।
खाओ। घे टाकून घे।
खा, खा, खा मा, खा।
वाव, केला। इसको ना मैं अभी के अभी खाती।
हा। खा, खा, खा। उपाशी असन बिचारा, किती तरी दिसत नाही।
उपाशी दिसते, चकमक।
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे।
चकमक।
केर का त्या ते केराले चाटते का?
अरे बाबा, अरे भगवंता, ए मिने।
सांगतो याले सांगतो।
हा कसा होत्या कुचक्या मेवना?
अरे मा।
पुरा सगळ्याच्या सगळ्या केर हातात टाकलं ना, पुरा फुलच राहिला।
अरे आता हात आता उलट बुऱ्याचा कोंबडा दिसते ते। हं? केर, केर का हातात काढून ठेवलं ना, केरीचे फोला कोचो कोचो खाते।
ए कुची बाबा, एक केळ ना मिने, मला असं वाटते का खाऊ नका तो पार रमदाडून टाकला। हा पक्क्यात फोल खाऊन झोल केल्याशिवाय।
मी नाही खाऊ बापा, झोल कोराले मी नाही खाऊ, धर तू।
कुची बाबा, ये फोल खाने में नहीं क्या, पचने में जड़ जाती है, फिर बाद में पूरा अंडोस होएगा, फिर तो उसके बाद सीधा फात, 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 सना नाना, पीरी रीरी।
अरे, का होई?
मीना, मन तसाच तो ना होऊन राहील।
अरे, तुझी तारी तो बाजूले हो।
मीना।
माझा मेवना मा।
मीना, पेट में ना बहुत गड़बड़ करती मीना।
अरे बापा, आता कसा करू, कोणता डॉक्टर आणू?
मेरे को ना अभी के अभी हल्का होना मांगती मीना।
ओके, माया।
मेरा प्रेशर बढ़ते जा रहा मीना।
अरे।
मेरे को हल्का होना मांगती मीना, इधर टॉयलेट कहाँ मिलती मीना, जल्दी बता मीना।
अरे, या आमच्या गावगाड्यामध्ये कोणता टॉयलेट ना कोणता?
ओ कुची बाबा, इधर को नो टॉयलेट, सीधा गो एंड टू सीधा इधर में परसाड़ी। उधर परसाड़ी में जाने का, उधर ही परसा के पान लेने का, उधर ही पूरा घास घूस सारा पूरा उधर ही करने का।
मैं जाती, मैं जाती, मेरा प्रेशर बढ़ता जा रहा है।
सरळ जा, सीधा जा, त्या बाजूच्या खाल्या बोलतो माझ्या मा मोठी बात केलं.
लवकर जा रे बापा, नाही तर उपास करशील येतील. पोटी नेवाचा याले का का करायचं कोणाला माहित. अरे नको हवा धुकू दे भोवताले.
जाऊ दे, गेली सबकी तिकडं वारा धुवून.
पुरी घरभर करू नको वास. हवा धुकू नको आपल्याकडे, ते माझ्याकडे येते.
तुझ्या खाली का मीने?
काय?
पण मी काय म्हणतो, हा कोचक जंखाय धरून आणलीस तो?
हा. आता का करू बबल्या? अरे माझ्या जीवा भावाचा माझा एकुलता एक मेवना आहे. अजून तर आला बिचारा कुचकिस्तानवरून. तुझ्या केळीनं केलं ना गडबड त्याची. आता तो माझ्या बरोबरच राहणार आहे माझ्या घरी.
वा मीना वा, मग मस्त जमते आपला कुचा कुचीचा खेळ.
हा. काय म्हणालास बबल्या टपल्या? माझा लाडाचा मेवणा आहे, माझ्या मेवण्याला काही म्हणायचं नाही, तुला सांगून ठेवतो.
बाबा बाबा, हा असा मेवना पुरा पुरा टावरच्या टावर दिसते.
हा, असं आहे म्हणून काय झालं? मेवण्याच आहे.
वा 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 वा, काय नाही नाही
आता टावर असू दे, अँटिना असू दे, नाहीतर काही पण असू दे. बबल्या, बबल्या,
कोणतं
बॉम्ब फुटल्याचा आवाज येत आहे. काही आतंकवादी तर नाही धसले रे गावामध्ये? केवढा मोठा मा आवाज, हा काय तो गडगडा. मला तर लई भीती वाटायला लागली रे.
मीने?
हा.
कोटच्या आतंकवादीनं कोटच्या का हो?
हा.
हो, हा दुसरा तिसरा कोणी नसून मला तर हा बारूद काय त्या मेवण्याच्या आवाज दिसते. हेंदळ बोकेल आमचा साधा पाणी नाही घेऊन गेला भाऊ.
अरे त्याच्या देशामध्ये पाण्याची कमतरता आहे बाबा.
हो का? मग थांब बरं मीने, तू येतीस थांब.
हो.
मग पाण्याची कमतरता हा का करून येते मी पाहून येतो हो.
हो.
बरं तू जाऊ नको.
नाही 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 नाही, माझ्या मेवण्याला नेल्याशिवाय कशी जाईल मी?
थांब बरं.
बघ बघ का करते बिचारा, का करते. पाय पाय पाय. का झाला? अरे का झाला?
पुऱ्या परसाडीच्या झाडामध्ये परसाच्या पानाला एकही पान नाही ठेवलं मीने. पुरा घास घुस पुरा सारा पुऱ्या मिने.
बापरे, एवढ्या मोठ्या झाडाचे पाना लागले त्याला.
अरे बापा काय सांगूच नको, का दिसते एकही पान नाही मिने.
त्या झाडाला एकही पान नाही ठेवले याला.
हुली बाबा, हुली बाबा, हुली बाबा, युवर केळा ना वेर याव जड पूरा पेट में ना पूरा खलबला करती. आता ना फिल्म हल्का हल्का लगती.
लागती ना हलका हलका?
हल्का हल्का लगती मीना.
घरी चल, तुला गंगारात धुती मग.
बिन पाण्यानं धुया हेंदळ बोकिया.
बरं जाऊ दे, जाऊ दे, आता झालं तो झाला आणि केलं तर केलं. ए my dear कुची बाबा, इधर पाई, माझ्याकडे पाई. अगे मा, पुरा जांभलेल्या वाणी होऊन गेलाय बापा. या केळीनं पुरा सत्यानाश केला बिचाराचा. जांभल्यावानी पाहते आता तो, त्याची एवढी तब्येत बिघडली. आता इधर पाई, माझ्याकडे देखील. आता हम ना दोनों घर गोइंग. हा, गोइंग. समजला गे बाई, अरे बोललो तो मी. नाही समजे काका म्हणलो पण समजते.
घेऊन जा रे मार्बल. I am पुरा सोनकत म्या.
माझ्या मेवण्याचं मजाक उडवू नकोस. चला कुची बाबा, चलो घर गोइंग, गोइंग.
1 मिनट मीना.
काय झालं? काय झालं?
नो नो, हमको घर जाना नहीं मांगती. घर जाने से पहले हमको ना तुम्हारा डांस देखना मांगती मीना, डांसिंग विद ठुमका.
याच्या आधी काय म्हणालास तू?
डांसिंग विद ठुमका.
नाही, त्याच्या आधी, त्याच्या आधी काय म्हणालास?
नो नो मीना, घर को जाने के पहले हमको डांस देखना मांगती मीना, डांसिंग विद ठुमका.
अरे नाही नाही मीना म्हणत जा, असा नो नो मीना नको म्हणू. आमच्या भारतात मोठा लफडा. हा.
बापू.
आता तुला डान्स देखना मांगती.
बोलत्या वेळेस बरोबर बोलत जा.
तू तर बरा आहेस का, लोकांवर नजर ठेवी तो भलताच आहेस ना. राहू दे रे, कसा आहे असो माझा मेवना. डान्स देखना मांगती.
यस.
मग मीना, दाखवून दे डान्स एखादा.
हा. अरे बिचाऱ्यानं पाहिलं नाही ना सर अजूनवरी कसा राहते डान्स म्हणून. हमारे ना इधर का, हमारे इधर का लावणी डान्स राहते. अगे बापा, आता लक्ष मारल्यावानी करते ना.
गडबड.
तसा नाही करती. अरे फुगड्या नको खेळू रे माझ्या बैलगाड्याच्या बैला. लावणी करणं मांगती. हा. ढुचुक ढुचुक, हो, ढुचुक ढुचुक. राहू दे ना. तुले रातभर शिकवीन तरी नाही शिकशील तू. राहू दे, तुझा राहू दे, तिकडचं तिकडच राहू दे, ना इकडचं इकडच राहू दे. हमारा इधर का लावणी देखना मांगती, हम गाना म्हणती, तुम नाचती.
येस येस, मैं नाचती, नाचती.
समजलं आता तुले?
हा, जमून राहिला.
एवढा समजला याले.
पिकअप धरून राहिला, इंजिन पिकअप धरून राहिला.
राहू दे रे, बिचाऱ्याले समजे नाही, काही नको म्हणू. चल चल, सांगतो मग मी तुला. मैं नाचती, मैं गाना म्हणती, तू माझ्या संग नाचती.
जमलं.
तू मी दोनों नाचती.
बंटी सोबत करायची आता जमली रे बाबा.
चल.
नाही खाना मागती.
नाही तर मस्त होगी लागती. हो, हो, हो. समजला गे बापा याला. ए, एवढा व्हिडिओ करू नको, माझ्या भावाची बदनामी करतेस का? राहू दे, तुले तर भलता मधामध्ये बिबा टाकायची सवय आहे. मीना,
बहुत अच्छा डांस करती.
करते ना? हाँ. मग या प्रेम वेडी, या उद्यापासून त्या लाईनीमध्ये, त्या लाईनीत परसाचे झाड जास्त लावून ठेवा. नाही जमते तर आंब्याचेही चालते. हो नाही काका? काहीच नाही जमते तर होच म्हणते. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. कसा झाला म्हणते माझा डान्स?
अच्छा डांस होता मीना.
हा? फसो फसो दम टाकतेस ना कसा?
मीना. मीना, अब बहुत देर होती.
असं, असं.
हमको ना घर को जाना मांगती.
हो, चल ना, चल, घरी जाऊन आराम करतो. पण पहिले तुला गंगारात अंग धुवा लागेल बैलाच्या.
Yes Meena, yes. Okay, okay.
चल, चल. ठीक आहे, चल, येतोय आम्ही.
ए, मीना. बापू मस्त चटकत होता, पाहतच होतो तुमचा रंग दोघांचा.
काय झालं, काय झालं, काय?
माय केरा मस्त कडो कडो दाबल्यावर ना दोघांनी. तेव्हा केराचे पैसे कोण दे?
किती केळं खाल्लो रे आम्ही? किती केळं? होतेच किती केळं? होतेच, होतेच किती केळं? होतेच किती? होतेच किती? होतेच किती तुझे केळं ते सांग.
बर.
बरं, बरं, होते किती तर किती पैसे झाले ते सांग.
सांगू का मीना?
मग आता खसो खसो मोजून देते माझा.
कसं कसं दे ना, माया केराचे मस्त 10,000 रुपये झाले.
बापा, काय?
10,000.
एवढ्याशा केराचे 10,000?
What? 10,000 for single केरा?
<laughs> सिंगल केरा म्हणते. सिंगल ना बापू, अर्ध्याचेच 20 घेतो, पण जाऊ दे म्हणला, तू तुझ्या डेकोरेशन नवीन दिसला तर म्हणून 10,000च सांगितलं. ये मैं केरा फ्रॉम लंदन, मैं लंदन के वाड़ी से लाती. चल बापू, दे रे लवकर, नाही तर तुया.
ओके, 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 केरा वाला, 10,000. ये लो, 10,000. ये लो, 10,000.
पोया झालास का, का झालास? एका केराचे 10,000 दिलास. बाप का झाला ना, तुझी इज्जतच लुटल्यावानी झाली.
मीना, मैं निकलती. मैं निकलती अभी.
अरे तू नको निकलती, दोघंही मिळून ढोल गोईंग जाती. येते, बघून घेईन तुला, एका केराचे 10,000 देतात माझ्या
कसा जमला का आपला का? लमच्याले एका केराचे 10,000 रुपये. कसा वा, 2025 सुखाच्या दिसते समजावा. वा, वा रे भगवंता, हे पुरे लोक नाही का, तुले जर एक नारळ फोडत असतील का नाही, मी तुला रोज 11 फोडत जाईन, 11. पण असेच गिऱ्हाईक रोज भेटू देजो. वा, मी काय म्हणतो, केर घेता का केर?